तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला दोन किट्स इथे मिळणार आहे. एक आहे सेफ्टी किट आणि दुसरी तुमची इसेन्शियल किट. तर अशा प्रकारे दोन्ही किटचं Unboxing आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण सेफ्टी किटचं Unboxing बघूया. यामध्ये तुम्हाला कोणकोणते साहित्य मिळणार आहे हे संपूर्ण माहिती आपण इथे बघणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारे इथे एक शूज मिळणार आहे, ब्लॅक शूज. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे टॉर्च. बघू शकता, सोलर ऑपरेटेड टॉर्च आहे, सोलरवर चार्जिंग होणारी टॉर्च. त्याचबरोबर त्याचा चार्जर सुद्धा तुम्हाला यामध्ये इथे मिळणार आहे. त्यानंतर पुढील वस्तू आहे, बघू शकता पाणी बॉटल. अशा प्रकारे तुम्हाला स्टीलच्या दोन पाणी बॉटल यामध्ये इथे मिळणार आहे. थर्मसच्या नाही आहे, फक्त स्टीलच्या आहे, दोन्ही बॉटल आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे एक सेफ्टी हेल्मेट तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर मच्छरदानी हे सुद्धा तुम्हाला यामध्ये इथे मिळणार आहे. पुढील वस्तू आहे बघा, अशा प्रकारे दोन ॲप्रॉन तुम्हाला या बॅगमध्ये इथे मिळणार आहे. यानंतर पुढील वस्तू आहे सेफ्टी बेल्ट. बघू शकता, एकदम हेवी क्वालिटीचं सेफ्टी बेल्ट तुम्हाला यामध्ये इथे मिळणार आहे. तुम्हाला ओपन सुद्धा करून दाखवणार आहे. बघू शकता, अतिशय चांगल्या क्वालिटीचे बेल्ट तुम्हाला यामध्ये इथे मिळणार आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे हँड ग्लोव्ज तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, चार ग्लोव्ज. त्याचबरोबर मास्क सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. मास्क, दोन मास्क आणि चार ग्लोव्ज तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर पुढील वस्तू आहे, बघू शकता अशा प्रकारे स्टीलचा टिफिन बॉक्स आहे. चार खाण्याचा टिफिन सुद्धा तुम्हाला या सेफ्टी किटमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर ही तुम्ही ब्लॅक बॅग बघू शकता, बॅगची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. अशा प्रकारे कामगारचा लोगो तुम्हाला इथे मिळणार आहे आणि या संपूर्ण वस्तू तुम्हाला या सेफ्टी किटमध्ये मिळणार आहे. सोबतच एक गॉगल सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे टोटल बारा वस्तू तुम्हाला या सेफ्टी किटमध्ये मिळणार आहे. यानंतर आता आपण बघूया इसेन्शियल किटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारे एक पत्र्याची पेटी यामध्ये इथे मिळणार आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे तुम्हाला एक चादर, अतिशय चांगल्या क्वालिटीची चादर सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर पुढील आयटम आहे बघा, तुम्हाला एक किलोचा साखरेचा डब्बा मिळणार आहे. त्याचबरोबर एक पाचशे ग्रॅमचा चहापत्ती ठेवण्याकरता डब्बा सुद्धा तुम्हाला यामध्ये इथे मिळणार आहे. त्यानंतर बघा, पुढील वस्तू आहे, तुम्हाला इथे दोन बेडशीट या इसेन्शियल किटमध्ये मिळणार आहे. बेडशीटची क्वालिटी सुद्धा चांगली आहे.
यानंतर दोन हेवी ब्लँकेट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. बघू शकता अशा प्रकारे दोन ब्लँकेट या इसेन्शियल किटमध्ये दिलेली आहे. त्यानंतर पुढील वस्तू आहे, बघू शकता अशा प्रकारे पंचवीस किलोची कोटी म्हणजे ही पत्र्याची जी पेटी आहे हे सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. यानंतर बघा या कोटीमध्ये काय काय आहे. तर बघा या आतमध्ये तुम्हाला सर्वप्रथम ते बावीस किलोची दुसरी कोटी सुद्धा मिळणार आहे. म्हणजे अशा प्रकारे एकूण तुम्हाला दोन कोट्या जे धान्य साठवण्याच्या कोट्या आहेत त्या तुम्हाला दोन मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा भाग मध्ये म्हणजे यामध्ये तुम्हाला वॉटर प्युरिफायर मिळणार आहे. तर बघा बऱ्याच बऱ्याच लाभार्थ्यांचे प्रश्न होते की वॉटर प्युरिफायर हा कसा मिळणार. तर बघा तुम्हाला इलेक्ट्रॉनिक प्युरिफायर मिळणार नाही आहे. तुम्ही बघू शकता हा जो मॅन्युअल वॉटर प्युरिफायर आहे हाच तुम्हाला यामध्ये इथे मिळणार आहे. याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे, फक्त तुम्हाला इथे इलेक्ट्रॉनिक वाला मिळणार नाही हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर शेवटची वस्तू म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे एक मोठी चटई यामध्ये मिळणार आहे आणि ह्या पत्र्याचा बॉक्स. तर बघू शकता मित्रांनो, एवढं सामान तुम्हाला सेफ्टी किट आणि इसेन्शियल किट हे दोन्ही मिळून मिळणार आहे. जर तुम्ही सुद्धा तुमची सेफ्टी आणि इसेन्शियल किट अजूनपर्यंत बुक केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. याची जी ऑनलाईन वेबसाईट आहे ती सुरू झालेली आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.